नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आता पावसाळा चालू झालेला आहे आणि बाहेर मुसळधार असा पाऊस पडत आहे आणि कुणाला वाटणार नाही की असे गरमागरम पकोडे खावेसे. तर त्यासाठी तुमच्यासाठी मी आज पकोड्यांचे म्हणजे भज्यांचे 5 प्रकार घेऊन आलेली आहे. तर पाचही प्रकार अगदी सोपे आहे, अगदी कोणीही सुद्धा करू शकेल असे प्रकार आहे, झटपट होणारे, अगदी तुम्ही 5च मिनिटात तुम्ही हे भज्यांचे प्रकार करू शकता. तर त्याकरता व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात पहिले आपले मिरच्यांची भजी ही चटपटीत असतात आणि तिखटसुद्धा असतात. तर बऱ्याच लोकांना अशी भजी आवडतात. तर पहिला प्रकार आपला भज्यांचा मिरच्यांची भजी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पाव किलो मिरच्या घेतल्या, त्या कापून घेतल्या, उभे काप दिले, त्यातल्या बिया काढून टाकल्या आणि त्यामध्ये थोडंसं मीठ भरून ठेवलं आणि हे साईडला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपल्याला इथे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर 1 वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला काही थोडंसं मिरची आणि तिखट टाकायचं आहे. तर इथे सुरुवातीला मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि मिरची तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, थोडीशी हळद आणि ओवा टाकला तरी चालेल, पण मला थोडंसं तिखट हवं होतं म्हणून मी इथे थोडीशी मिरचीसुद्धा टाकून घेतलेली आहे कलरसाठी. तर अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, तर हे कमी तिखट होतं. 1 चमचा ओवा टाकलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामध्ये बेसनाच्या गाठी राहणार नाही अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून पाणी टाकायचं, आपल्याला भजे मिरच्या बुडवता येईल ना अशा प्रकारचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं आपलं इडलीचं बॅटर कसं असतं अगदी तशाच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर बघा चमच्यावर थांबलं पाहिजे अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे. आता शेवटी त्यामध्ये आपल्याला फक्त चिमूटभर आता त्यामध्ये सोडा टाकून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी चमच्यामध्ये घेतला आहे आणि चिमटीने पकडून घ्यायचा आणि फक्त आपल्या चिमटीत बसेल ना एवढाच टाकायचा आहे, कारण हे पातळ पीठ आहे, याला तो सोडा कमी लागतो. किंवा थोडंसं तुम्ही अर्धा चमचा गरम तेलसुद्धा यामध्ये टाकू शकता जर तुम्हाला सोडा खायचा नसेल तर. बरेच लोक सोडा खायला खात नाही, तर त्यांच्यासाठी एक ऑप्शन आहे, तुम्ही भज्यांमध्ये गरम कडकडीत असं तेलाचं मोहन टाकलं ना तर तुम्हाला अजिबात सोड्याची सुद्धा गरज लागणार नाही. ही अगदी महत्त्वाची टिप्स आहे. तर तुम्ही जेव्हा भजी बनवतात तेव्हा आता यामध्ये आपल्याला ज्या मिरच्या आपण मीठ भरून ठेवल्या होत्या ना त्या पिठात बुडवून घ्यायच्या. जर जेवढं पीठ लागेल ना तर तेवढंच त्याला लावून घ्यायचं, खूप जास्त लावायचं नाही. आणि गरम तेल करायचं कडकडीत आणि त्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या सोडून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशा टम्म आपल्या मिरच्यासुद्धा फुगलेल्या आहे आणि ह्या चांगल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे, म्हणजे मिरच्या चांगल्या शिजल्या पाहिजे. तर पीठ पटकन शिजतं पण मिरची शिजायला वेळ लागतो. जर तुम्हाला त्याआधी तुम्ही ह्या मिरच्या थोड्याशा तेलामध्ये तळून सुद्धा घेऊ शकता. तर ह्या मी कच्च्याच घेतल्या आहे, त्याला तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही तळायला. तर अशा प्रकारे आपले मिरच्याची भजीसुद्धा इथे तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी फुगलेली सुद्धा आहे. तर ह्या मिरच्या जास्त तिखट सुद्धा नसतात, तुम्ही ह्या सॉस बरोबर खाऊ शकता. आता आपण दुसरा प्रकार बघणार आहोत. तर ही खेकडा भजी, तर ही ठेल्यावर भेटतात अगदी तशीच आहे. तर 2 मोठे कांदे मी उभे कापून घेतलेले आहे, त्यामध्ये थोडासा ओवा आणि मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार आणि तो आपल्याला कांद्याला लावून घ्यायचा आहे. कांद्याला चांगला चोळून घ्यायचा ओवा आणि मीठ, आणि आपल्याला हे 10 मिनिटं आपल्याला हे तसंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याला मीठ लावल्यानंतर कांद्याला पाणी सुटतं आणि यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणून आपल्याला ही प्रोसेस अशा पद्धतीची करायची आहे. जर तुम्हाला पाणी टाकून जर करायचे असेल तर तुम्ही लगेचही करू शकता, पण आपल्याला इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही ना. मग 10 ते 15 मिनिटं तुम्ही इथे हे भिजत घालू शकता. मग छान असं पाणी सुटतं कांद्याला. त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची. कलरवालं मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि जास्त तिखटवालं 2 चमचे टाकलं आहे, 1 चमचा कलरवालं, आणि त्यानंतर चिमूटभर इथे आपल्याला सोडा टाकून घ्यायचा आहे. तर हे सगळं टाकल्यानंतर इथं आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर 2 चमचे मोठे मी बेसन पीठ टाकलेले आहे. तर बेसन पीठ टाकताना थोडं थोडं करून टाकायचं, एकदम टाकायचं नाही. आणि 1 चमचा मी इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा टाकू शकता आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही ना. तर पीठ टाकताना मात्र एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करूनच टाकायचं. जेवढं आपल्याला कांद्याला लागेल ना तर तेवढंच पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे पीठ हवं आहे. पीठ भिजवून झालेलं आहे, तर लगेच आपल्याला याची भजी काढून घ्यायची आहे. तेल चांगलं तापून घेतलेलं आहे आणि आपल्याला असे हाताने पसरून भजे काढायचे आहे, एकदम मोठे मोठे सोडायचे नाही. बोटांच्या साहाय्याने आपल्याला असं पसरून भजे काढायचे, म्हणजे ती चांगली तळल्या जातात आणि आतमध्ये कच्ची राहत नाही आणि कुरकुरीत होतात. तर ही भजी काढण्याची सुद्धा एक वेगळी ट्रिक आहे, तर हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे दोन्ही बाजूनी. तर छान कुरकुरीत होता आणि तेलसुद्धा खूप कमी लागतं. अगदी ठेल्यावर कशी आपण ही भजी खातो अगदी तशाच प्रकारे ही भजी तयार होतात. तर ही तुम्ही टिश्यू पेपरवर सुद्धा काढून घेऊ शकता. तर त्यातलं तेल एक्स्ट्राचं असतं ना, तर ते राहत नाही. तर अशा प्रकारे आपली खेकडा भजीसुद्धा तयार झालेली आहे. तर आमच्याकडे अशीच खेकडा भजी नेहमी करतात. तर आता दुसरा आपण भाज्यांचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे कोबीचा. कोबी आणि त्यामध्ये मी थोडासा कांदासुद्धा घातलेला आहे. हे दोन्ही मी उभे कापून घेतलेले आहे. तर स्लायसरने सुद्धा तुम्ही कोबी कट करून घेऊ शकता, तर असा चांगला बारीक होतो. त्यामध्ये थोडासा आता इथे ओवा टाकायचा आहे.
आणि त्या ओवा चांगला चोळून टाकायचा, 1 चमचाभर ओवा टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. जशी खेकडा भजी केली ना तशाच प्रकारे आपल्याला याला ओवा आणि मीठ सुरुवातीला लावून घ्यायचं आहे. कोबीला पाणी पटकन सुटतं म्हणून आपल्याला हे जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही. तुम्ही हे लगेच यामध्ये पीठ टाकूनही मळू शकता किंवा अगदी 5 मिनिटं हे लावून साईडला थोडा वेळ ठेवू शकता. थोडंसं पाणी सुटलं ना तर याला आपल्याला पाणी टाकण्याची गरज पडणार नाही. यामध्ये सुद्धा आपल्याला अजिबात पाणी टाकायचं नाही, पण ही कोबी असल्यामुळे याला पाणी जास्त सुटतं ना तर मग जास्त वेळ आपल्याला हे भिजत ठेवायचं नाही. तर तुम्ही बघू शकता असं पाणी सुटलेलं आहे. आता हे 5च मिनिटं फक्त मी ठेवलं होतं. मीठ टाकल्यामुळे पाणी भरपूर सुटतं कोबीला किंवा कांद्याला. आता चवीनुसार इथं आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. लाल तिखट टाकलेलं आहे, तर 3 चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला यामध्ये. आणि बेसन पीठ 1 वाटी मी टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी मी इथे ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवरही टाकू शकता आणि छान असा कुरकुरीतपणा येतो, पण ज्वारीच्या पिठाने छान कुरकुरीतपणा येतो. आता यामध्ये मी सोडा न वापरता इथे तेलाचा वापर केलेला आहे. तर अर्धा चमचा मी कडकडीत असं तेलाचं मोहन यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला सोड्याची गरज पडणार नाही आणि भजेसुद्धा छान कुरकुरीत होतात. आता आपल्याला कडक तेल तापवून घ्यायचं आणि भजी त्यामध्ये सोडून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर ती सुद्धा त्याच पद्धतीने असे हात पसरवून सोडायचे, म्हणजे भजे छान आतपर्यंत तळल्या जातात आणि तेलसुद्धा जास्त लागत नाही. अशा प्रकारे जर भजी तळली ना तर याला तेलसुद्धा कमी लागतं. जर तुम्ही मोठी मोठी टाकली ना तर त्याला तेलसुद्धा जास्त आतपर्यंत जातं ना, मग तेलसुद्धा जास्त लागतं. तर अशा प्रकारे आपल्याला छान अशी कुरकुरीत अशी भजी तळून घ्यायची आहे. तर इथे आपली कोबीची भजीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही याला सुद्धा खेकडा भजीसुद्धा म्हणू शकता. तर अशा प्रकारे मुलं जर भाज्या खात नसतील ना तर त्यांच्यासाठी छान असं ऑप्शन आहे. आणि पाऊस जर पडत असले ना तर अशी वेगवेगळ्या प्रकारची भजी खायला कुणाला आवडणार नाही. तर आता अशा प्रकारे आता ही सगळी भजी आता आपण इथे तळून घेणार आहोत. तर नेहमी नेहमी तीच तीच भजी खाऊन कंटाळा येतो ना, तर म्हणून अशी वेगवेगळ्या प्रकारची फ्लावरची सुद्धा तुम्ही पकोडे असे करू शकता. तर वेगवेगळ्या तुम्ही दोडक्याची करू शकता, गिलक्याची तर बरेच लोक करतात, तुम्हाला माहीतच आहेत. तर अशा प्रकारे आता ही आपली कोबीची खेकडा भजी इथे तयार झालेली आहे. तर आता दुसरी आपली भजी बघणार आहोत, तर ओव्याच्या पानांची भजी. तर ज्यांच्याकडे ओव्याच्या पानांच्या कुंडींमध्ये झाडं असतात ना तर ही भजी बनवू शकता. तर शक्यतो हे बाजारात तुम्हाला मिळणार नाही, पण ज्यांच्याकडे एक ओव्याची झाड असेल ना तर त्यांनी ही भजी नक्की करून बघा. 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा मी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकली, लाल तिखट टाकलेलं आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखटाचा प्रत्येक भज्यांसाठी वापर करा, पण भजी ही तिखटच चांगली लागतात. आणि आता आपल्याला बेसन पीठ टाकल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. तर हे पीठ आपल्याला पातळच करून घ्यायचं आहे, अगदी इडलीच्या पिठासारखं, आणि थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं आहे.
आणि याच्या चांगल्या गठुळ्या मोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या त्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. अशा प्रकारे पीठ आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं चमच्यावर थांबलं पाहिजे, इतपत आपल्याला हे पातळ हवं आहे. आता शेवटी आपल्याला यात थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला याच्यात आपल्याकडे माझ्या कुंडीत हे ओव्याचं झाड आहे ना, तर त्याच्याच हे मी भजे बनवणार आहे. आणि थोडंसं इथे मी तेल टाकलेलं आहे, 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे. आणि तेल मात्र कच्चं टाकायचं नाही, गरमच तेल टाकायचं, तर त्याने छान असे कुरकुरीत भजे तयार होतात. तर बघा इथे माझ्या गॅलरीत अशी झाडं आहेत, तर त्यात मी ओव्याचं झाडसुद्धा लावलेलं आहे छान असं, त्याला छान पानं आलेले आहे हिरवीगार. आणि ते आता त्याची मी भजी बनवणार आहे. तर बघा इथे 10-12 मी पानं तोडून आणलेले आहे, छान हिरवीगार पानं आहे, स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहे. आणि त्यानंतर तुम्ही अशाच प्रकारे आपले खायचे पानं असतात ना, तर त्याचे सुद्धा भजी तुम्ही असे बनवू शकता. तर इकडे मी ऑलरेडी आधी भजी बनवली होती दुसरी, तर आता त्यातच हे मी भजी बनवून घेणार आहे. तर पिठात आपल्याला पानं बुडवून घ्यायचे आणि एक एक पान तेलामध्ये सोडायचं. तर जेवढे आपले पानं बसतील तेवढे आपल्याला भजे एकदम काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी पुरीसारखे टम्म असे आपले भजे फुगलेले आहे आणि छान कुरकुरीत होतात आणि तेलही कमी लागतं. तर ही तेलाची ट्रिक तुम्ही वापरून बघा, तेलात सोडाच्या ऐवजी तेल वापरून बघा, भज्यांना तेलही कमी लागतं आणि भजेही छान कुरकुरीत होतात. तर अशा प्रकारे आपली ओव्याची भजी सुद्धा छान तयार झालेली आहे. तर अशी भजी खाली तर गॅस सुद्धा होणार नाही, तर तुम्ही नक्की करून बघा. आता आपला पाचवा जो प्रकार आहे तर तो पालक पकोडे. तर बऱ्याच लोकांना पालक आवडत नाही, तर आपली भाजी खाऊन खाऊन सुद्धा कंटाळा येतो ना, तर पालकचे बरेच प्रकार तुम्ही करू शकता. तर आज मी तुम्हाला पालकचे पकोडे करून दाखवणार आहे. पालक निवडून घेतला, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कोरडा करून घ्यायचा आणि नंतर कापून घ्यायचा. आणि त्यामध्ये मी इथे 2 कांदे सुद्धा टाकणार आहे. तर तुम्ही नुसता पालकही टाकू शकता, पण पालक थोडासा उगरट असतो ना, तर म्हणून थोडासा मी इथे कांदा वापरणार आहे. तर 2 कांदे उभे कापून घेतलेले आहे, चांगले बारीक कापून घ्यायचे आणि हाताने असे मोकळे करून घ्यायचे, एक एक पाकळ्या अशा मोकळ्या झाल्या पाहिजे. तर आता इथे आपल्याला 2 कांदे सुद्धा त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर आता पालक आणि कांदा आपल्याला टाकून झालेला आहे. आता थोडीशी हळद टाकायची. जर बऱ्याच लोकांना हळद आवडत नाही ना, तर हळद स्किप केली तरी चालेल भज्यांना. इथे मी मिरचीचा ठेचा बनवलेला आहे, हिरवी मिरची आणि लसूण टाकलेला आहे. थोडासा ओवा टाकून घ्यायचा आणि थोडीशी मी धनापूड पण टाकलेली आहे आणि थोडं लाल तिखट टाकलेलं आहे.
आणि त्यामध्ये आता आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर याच्यात जेवढं पीठ बसेल ना तर तेवढंच टाकून घ्यायचं आहे. आणि शेवटी आपल्याला बेकिंग पावडर टाकलेली आहे. तर इथे मी सोडा न वापरता बेकिंग पावडर वापरलेले, काही यांना मी तेल वापरलेले. दोन्ही प्रकार तुम्हाला दाखवलेले आहे किती वापरायचे ते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या भज्यांना किती पावडर लागते. तर बेकिंग पावडर ही जास्त लागते, सोडा अगदी चिमूटभरच लागतो कारण सोडा हा स्ट्रॉंग असतो. तर अशा प्रकारे जेवढं पालकला आपल्या पीठ लागेल ना तर हे पीठ आपल्याला पालक अजिबात भिजत ठेवायचे नाही, कारण पालकला पटकन पाणी सुटतं, कारण पालकमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं. तर असं पीठ मळून घ्यायचं आणि नंतर आपल्याला आधी तेल तापलाय की नाही बघायचं आणि असे आपल्याला इथे भजे सोडून घ्यायचे आहे. तर असे ते सुद्धा आपल्याला खेकडा भज्यांसारखेच सोडून घ्यायचे आहे. दोन प्रकार फक्त आपण पाणी घालून भजी केलेली आहे, तर बाकीचे अगदी पाणी न वापरता ही आपण भजी बनवलेली आहे. तर अशा प्रकारे आपली आता ही पालकची भजी सुद्धा छान तळून घ्यायची आणि अशा प्रकारे आता आपल्याला ही भजी बनवून घ्यायची आहे. तर सगळे भज्यांचे प्रकार इथे आपले तयार झालेले आहे. तर सगळे भज्यांचे प्रकार अगदी सोपे आहे, झटपट होणारे आहे, नक्की करून बघा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.